बुलढाणा जिल्ह्यातील सैलानी बाबाच्या यात्रेला होळीपासून सुरुवात झाली आहे. आज 19 मार्च रोजी पिंपळगाव सराई येथून रात्री 8 वाजता शेख रफिक मुजावर, शेख हाशम मुजावर, जहीर मुजावर यांच्या संदल घरातून सैलानी बाबांचा संदल निघणार आहे. रात्रीच पादीच्या रस्त्याने डोंगर पहाडातून सैलानी बाबांचा संदल सैलानी दर्ग्यावर पोहोचणार आहे. या संदलासाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून परभणी, बीड, जिंतूर, हैदराबाद, आंध्र प्रदेश, कर्नाटक, पुसद, जालना, हिंगोली, कळमनुरी आदी भागातून भाविक संदलाच्या दर्शनासाठी दाखल झाले आहेत. तसेच प्रशासन सुद्धा चंदनाच्या नियोजनासाठी सज्ज झालंय. या संदल बंदोबस्तासाठी अमरावती विभागातून 250 पोलीस कर्मचारी, 50 महिला कर्मचारी, 31 अधिकारी, 2 दंगा काबू पथक, याबरोबरच बुलढाणा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, पोलीस उपाधीक्षक बीबी महामुनी, तसेच DYSP Sudhir Patil, Buldhana तहसीलदार विठ्ठल कुमरे, रायपूर ठाणेदार दुर्गेश राजपूत संदलसाठी उपस्थित राहणार आहेत. सैलानी बाबाच्या संदलाच्या भाविकांनी शांततेनं दर्शन घ्यावं. संदल असलेल्या उंटणीवर नारळ फेकू नयेत, जेणेकरून सैलानी बाबाची संदल उंटणी जखमी होणार नाही, तसेच पोलीस कर्मचारी सुद्धा जखमी होणार नाहीत याची भाविकांनी दक्षता घ्यावी. संदल संपल्यानंतर भाविकांनी यात्रेतून वाहने सुरक्षित काढून सुरक्षित चालवावेत असं आवाहन यात्रा प्रमुख ठाणेदार दुर्गेश राजपूत यांनी आवाहन केलंय. सूर्या मराठी न्यूजसाठी जावेद शाह, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.